हाय अंशू, असं किती महिन्याचं झालं बाळा तू? 6 महिन्याची झाली पण तू. किती पटपट दिवस गेले, किती पटपट मोठा झाला तू. Hello all, welcome to Prayanshi's vlog. पटकन 6 महिने निघून गेले, आम्हाला खरंच कळालंही नाही. आता तर मम्माचं पण ऑफिस सुरू होणार आहे, त्यामुळे जरा रोलर कोस्टरच राईड होणार आहे. आणि आम्ही आता वाकडला शिफ्ट पण झालो आहोत, स्वतःच्याच घरात म्हणूयात, म्हणजे एक्झॅक्टली स्वतःचं घर नाही आहे अजून, बट 2-1 महिन्यांनी तिथे इंटेरियरचं काम झाल्यावर आम्ही शिफ्ट होऊच. तर आता पाडवा पण आला आहे आणि अंशूचा 6 मंथ बर्थडे पण आहे, तर आम्हाला ह्या दोन्ही गोष्टी सेलिब्रेट करायच्या आहेत. आणि त्यासाठी मग आता थोडीशी शॉपिंग करणार आहोत. आणि पहिले तर पाडव्याचं शूट होईल आणि त्यानंतर नेक्स्ट डेला अंशूचा 6 मंथ बर्थडे, तर त्याच्यासाठी एक half birthday cake पण मागवला आहे आणि एक छोटंसं डेकोरेशन करणार आहोत. तर मग बघूया आता ते कसं होतं.
अंशू,
अंशू, हे बघ, से हाय, हॅलो. असं, अरे बापरे.
इथे पाडवा विशेष शूट करण्यासाठी जयवंतने अशी छान रांगोळी काढली आणि त्याच्यात मी नंतर शेवटी शेवटी टचअप दिला फक्त. बाय the way, जयवंतनेही पहिल्यांदा अशी रांगोळी काढली आहे आणि छान जमलं होतं पहिल्या प्रयत्नातही. मग हे सगळं पूर्ण झाल्यावर एक त्याच्या बाजूला छोटीशी गुढी उभारली आणि अंशूला ठेवून मग छान छान फोटो काढले. खरं तर ती फोटो काढताना फार त्रास देत होती, घडी घडी रांगोळीकडे जात होती आणि ती मोडत होती, पण छान झालं होतं हे. तर इथे आम्ही एक छानसं डेकोरेशन केलं. हे एक बड्डे डेकोरेशन किट आणलं होतं मी एका शॉपमधनं आणि त्याच्यात हे सगळं होतं. तर तेच सगळं साहित्य वापरून आम्ही छानसं असं छोटंसं डेकोरेशन केलं. हे सगळं खरं तर जयवंतनेच केलं आणि छान दिसत होतं हे. मग नंतर आम्ही केक कट केला, पण इथे गंमत अशी झाली की इथला काहीच व्हॉईस रेकॉर्ड नाही झाला.
खरं तर आमच्या दोघांचे फोनची मेमरी फुल झालेली आहे. अंशूचेच फोटो आणि व्हिडिओज आहेत, त्यामुळे कधी कधी फोनला पण इश्यू येतो, त्यामुळे मे बी तो व्हॉईस रेकॉर्ड झाला नाही. पण छान झालं होतं हे सगळं. हा केक पण खूप छान होता. मी ज्यांच्याकडनं मागवला ते एक होम बेकर आहेत आणि खरंच खूप चवीलाही खूप छान होता हा केक. तर इथे सांगायचा मुद्दा असा की खरंच खूप पटपट गेलेत हे दिवस. 6 महिने कधीही झाले काही कळालंच नाही. असं वाटतं की कालच आम्ही हॉस्पिटलमधनं आलो होतो छोटंसं बाळ घेऊन, आणि आता ते इतकं मोठं होतं आहे हळूहळू हळूहळू. फार पटपट दिवस निघून जातात हे, राहतात फक्त ह्या आठवणीच मागे. पण आनंदाची गोष्ट आहे की आम्हाला दोघांनाही पूर्णपणे आनंद घेता येतो. हे जेही काही सुख आहे मातृत्वाचं आणि पितृत्वाचं, ते आम्ही दोघंही भरभरून घेत आहोत आणि अंशूही आम्हाला ते सुख भरभरून देते आहे. यातच खरंच खूप आनंद आहे. तर इथे केक कट केल्यानंतर आम्ही केकसोबत अंशूला थोडीशी मस्तीही करू दिली. नंतर तिचे खूप सारे फोटो काढले. ती आता थोडं थोडं रांगायलाही लागली आहे. मिलिटरी क्राऊल तर ती करतेच, त्यामुळे आता बरंच सांभाळावं लागतं तिला. आणि माझं ऑफिस हे चालू झाल्यामुळे जरा हेक्टिकच होत आहे, पण प्रयत्न करते मी सगळ्या गोष्टी मॅनेज करण्याचा. आणि ॲज युजल जयवंतचा खूप सपोर्ट असतो या गोष्टींमध्ये. त्यानंतर मग इथे आम्ही मस्त असं फोटोशूट केलं अंशूचं. ती छान असे फोटो पण काढू देत होती आणि ती पण मजा घेते या गोष्टींचा, आनंद घेते, त्यामुळे छान वाटतं. आणि मग नंतर आम्ही हे सगळं झाल्यावर रोजच्या रुटीनप्रमाणे संध्याकाळी झोपण्यापूर्वी फिरायला जातो खाली सोसायटीच्या आतच. तर तिथे अंशू एन्जॉय करते, मस्त वाटतं तिला. सो हे होतं सेलिब्रेशन छोटंसं. Thank you for watching.